आज बऱ्याच वर्षांनी निमा आणि अंजली भेटल्या. कॉलेज संपल्यापासून दोघींची जवळजवळ 30 वर्षं भेट नव्हती. दोघींच्या दिसण्यात वयानुरूप होणारा बदल सोडल्यास स्वभावात फारसा फरक झाला नव्हता. निमा पहिल्यासारखीच बडबडी, पटकन कुठल्याही निर्णयापर्यंत येणारी, घाईघाईने आपलं मत प्रदर्शन करणारी, आपला राग, द्वेष, प्रेम व्यक्त करणारी, उतावळी, तर अंजली शांत, पोक्त, पण तरीही हसून खेळून समोरच्या व्यक्तीला आदराने वागवणारी. दोघींच्या स्वभावात, वागण्यात तसूभरही बदल झाला नव्हता. आज मॉलमध्ये अचानक भेटल्यावर निमाला खूप आनंद झाला. चल आपण काहीतरी थंड घेऊ. तुला वेळ असेल तर थोडा वेळ गप्पा मारू. निमाला घाई झाली होती आपल्याविषयी सांगण्याची. आपलं लग्न कसं ठरलं इथपासून ते स्वतःचा नवरा कसा कर्तबगार आहे, संसार कसा मस्त सुखी आहे, देशविदेशात फिरत असतो, आपला बंगला आहे, मोठी गाडी आहे याचं वर्णन करता करता तिची अगदी दमछाक झाली. अंजलीचं राहणीमान तिला अगदी साधंसंच वाटलं. साधासा अंबाडा, साडी चांगली होती पण गळ्यात म्हणावं तसं निमासारखं चार पदरी मंगळसूत्र नव्हतं. गळ्याबरोबर असलेला मोत्याचा एक सर, त्यालाच एक वाटी, खड्यांची असेल बहुतेक. एकूणच तिची आर्थिक परिस्थिती बेताची असावी असा निमाचा अंदाज. अगं तुझं काय, तू कशी आहेस? बाकी तू आहेस तशीच आहेस म्हणा. तुझा शांतपणा काही गेला नाही. संसारात खुश आहे ना? काही लागलं तर मी आहे हां मदतीला. आता आपण एकाच गावात राहतो त्यामुळे आपण वरचेवर भेटू शकू. इतक्या वर्षात तुझ्या मदतीची परतफेड काही करता आली नाही. तू मला अभ्यासात किती मदत करायचीस. आम्ही इथे येऊन अगदी 15 दिवसच झालेत पण आता आपण नक्की भेटत जाऊ. अगं आणि परतफेड कसली म्हणतेस? ते तुझ्या माझ्या मैत्रीतलं प्रेम होतं. अंजली हसत हसत म्हणाली.
अंजू, तू वाईट वाटून घेऊ नको. पण जर तुझ्या मिस्टरांना चांगली नोकरी हवी असेल तर माझ्या नवऱ्याच्या खूप ठिकाणी ओळखी आहेत. त्यांचं काम होऊन जाईल. दोघींनी पुन्हा भेटण्याचं आश्वासन एकमेकींना देऊन निरोप घेतला. आज नवीन प्रोजेक्टसाठी नीमाच्या नवऱ्याचं प्रेझेंटेशन होतं. त्याने खूप अभ्यास करून ते प्रेझेंटेशन बनवलं होतं. संध्याकाळी तो घरी आल्यावर नीमा त्या बाबतीत ऐकायला अगदी उत्सुक होती. त्याच्या बॉसनी, श्रीवास्तव साहेबांनी त्याच्या प्रेझेंटेशनचं कौतुक केलं होतं. बरं झालं बाई, तुमच्या कामाचं सार्थक झालं. नाहीतर नवीन बॉस खडूस असता तर कामाची किंमत शून्यच केली असती. हे बघ आमचे फोटो. त्याने मोबाईलवर काढलेले फोटो नीमाला दाखवले. तुमच्या फोटोत माझी मैत्रीण अंजू कशी काय? म्हणजे? त्या तुझी मैत्रीण आहेत? त्या श्रीवास्तव साहेबांच्या मिसेस आहेत. त्यांनी आमची सगळ्या स्टाफबरोबर त्यांची ओळख करून दिली. त्यांनीच तर आमच्या प्रोजेक्टचं डिझाईन केलंय. त्या आर्किटेक्ट आहेत आमच्या. आता आ वाचण्याची पाळी नीमाची होती.